तुमचा विषय नाही ना होतो. मी गाडीचा पहिलेही काढलेला आहे.
मग आता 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 नका काढू, आता जाऊ दे.
हो हो.
कुठला?
दारू पिऊन आहे का तुम्ही? हॅलो, दारू पिला का तुम्ही?
आता मी आकाशगावचाच आहे. एक मिनिटात दिले.
दारू पिऊन डाय- गाडी करून राहिले, चालू करून तुम्ही, हे योग्य आहे काय? ड्रिंक करून गाडी चालवणं योग्य आहे का?
मी सकाळी पेलो होतो.
साहेब, ड्रिंक करून गाडी पेणं योग्य आहे का?
सकाळी पेलो होतो.
आता इथंच किती परवाशे साहेब, यांना काही झालं जबाबदार कोण?
हा, आता मग दुसरा ड्रायव्हर येऊन आला.
आता मग दुसरा येऊन समजा काही झालं याच्यात, मग याला समजा काही झालं या लोकांना, या जबाबदार कोण?
चला. मग गाडी आली की उभी करतो.
पण हा योग्य विषय आहे का? या लोकांचा जीवन मेन आहे की तुमची दारू मेन आहे?
सकाळी पेलो तुम्ही.
याची तुमची दारू मेन आहे की याचा जीव मेन आहे?
नाही ना.